नमस्कार बंधूंनो, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. बंधूंनो, आज आपण नवी मुंबईतील वाशी या नगरामध्ये आलेलो आहोत. वाशी रेल्वे स्थानकापासून केवळ दोन ते तीन किलोमीटर अंतरावर जागृतेश्वर शिवमंदिर हे प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरापासून जवळच कणकेश्वर मंदिर आहे. या मंदिरात नवग्रह तसेच शिवमंदिर आहे. त्याचप्रमाणे अन्य स्थानिक देवदेवता व गणपती यांचे मंदिर आहे. या मंदिराला आपण आज भेट देणार आहोत. नवी मुंबईची ओळख मंदिरांचं शहर म्हणून झालेलं आहे. नवी मुंबईतील अनेक गावांमध्ये वारकरी संप्रदाय तसेच हिंदू सनातनी पद्धती यांचं आचरण केले जातं. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये आपल्याला पुरातन मंदिरे पाहावयास मिळतील. तसेच प्रत्येक गावामध्ये तलाव देखील आपल्याला पाहावयास मिळेल. ही मंदिरं जपण्याचे कार्य येथील स्थानिक गावकऱ्यांनी अगदी श्रद्धेने आणि भक्तिभावाने अनेक पिढ्यांपासून करत आलेले आहेत आणि ह्या मंदिराची जपणूक केलेली आहे. आपल्या परंपरा, आपल्या हिंदू रीतिरिवाज यांनी व्यवस्थितपणे जपण्याचा प्रयत्न अजूनपर्यंत केलेला आहे. याला जोडच आहे की नवीन बांधलेली मंदिरे, नवीन स्थापत्यकला याचा आविष्कार अनेक मंदिरांमध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. येथील बेलापूर हे ऐतिहासिक शहर. या शहरामध्ये बेलापूर किल्ला आहे, तसेच गोवर्धनी माता मंदिर देखील आहे. या नगरीत फ्लेमिंगो पक्ष्यांचे आगमन नियमित होत असते. जणू काही या फ्लेमिंगो पक्ष्यांचे माहेरघरच आहे. या सर्व कारणांमुळे नवी मुंबई प्रसिद्ध आहे. आपण कणकेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. या मंदिरासमोर भला मोठा तलाव आहे. स्थानिक गावकरी म्हणजेच वाशी ग्रामस्थ यांनी येथील पुरातन जागृतेश्वर मंदिराचे जीर्णोद्धार केलेले आहे. त्याच्या बाजूलाच असलेले कणकेश्वर मंदिर. या मंदिरामध्ये आपल्याला नवग्रह तसेच स्थानिक अन्य देवीदेवता, गणपती, त्याचप्रमाणे शिवाचे मंदिर आहे. ज पलीकडे असलेल्या खाडीमध्ये येथील पुरातन असलेले काळभैरवाचे मंदिर देखील आहे. हे अतिशय पुरातन असल्याचे सांगितले जाते. तर बंधूंनो, ह्या मंदिरांना आपण अवश्य भेट द्या. आपले गडकिल्ले, आपल्या पुरातन वास्तू, आपले देवदेवालय या सर्वांचे रक्षण करण्याची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अवहेलना कार्यकृत्य आपल्याकडून घडणार नाही याची आपण दक्षता घेऊया. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा.
बंधूंनो, हा व्हिडिओ आपण सर्वांना आपले गडकिल्ले तसेच ऐतिहासिक वास्तू, पुरातन देवदेवालये आपल्याला लक्षात यावीत, कळावीत यासाठी बनविला आहे. यामध्ये काही त्रुटी किंवा चुका किंवा कमतरता असू शकेल, त्याबद्दल क्षमस्व. मंदिरापलीकडेच एक खाडी आहे. या खाडीमध्ये हे काळभैरवाचे मंदिर आहे. वर्षानुवर्ष येथे स्थानिक ग्रामस्थ पूजा अर्चेसाठी येत असतात. हे मंदिर स्वयंभू आणि जागृत असल्याचे सांगितले जाते. ही छोटीशी खाडी पुढे मुख्य खाडीला मिळते असे लक्षात येते. इथे काही बोट आपल्याला पाहावयास मिळतात. येथूनच मार्ग मुख्य खाडीकडे जाणारा आहे. काही वर्षांपूर्वी हे जागृतेश्वर मंदिर याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे.